हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवारचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ आहे. मंगळवार म्हटलं म्हणजे सुरुवात तर माझी हळदीच्या लेपनानेच होते. तर ज्या दिवशी हळदीचं लेपन करायचं असलं मला, म्हणजे मंगळवार आणि गुरुवार, तर त्या दिवशी अगदी सकाळी उत्साहाने जे आहे ती कामांना सुरुवात मी करत असते, कारण पटापट आवरायचं असतं मला आणि जेणेकरून जास्तीत जास्त माझा उंबरठ्याची पूजा वगैरे करून कसा सुशोभित दिसेल याचा प्रयत्न माझा चालू असतो. तर त्यामुळे मग मंगळवारी आणि गुरुवारी कामांची जी सुरुवात आहे ती खूप पटापट आवरावी लागतात कामं, कारण देवपूजा वगैरे म्हटलं सगळं जे काही थोडंफार क्लिनिंगचं वगैरे बाकी असलं, मध्ये काही सणवार नाही आल्यास तर मग त्या दिवशी ती तर कामंही आवरायची असतात. त्यामुळे शक्य होईल तेवढ्या पटापट कामांची सुरुवात जी आहे ती करायची असते मला. आणि मंगल कलश आपल्या देवघरातला तोही मंगळवारी मस्त छान धुवून स्वच्छ त्याच्यातलं पाणी आपल्या झाडांना टाकून दिल्यानंतर मग तो परत भरून घ्यायचा असतो. नारळ वगैरे बदलायचा असला तर मग आपण मंगळवारी, गुरुवारी किंवा पौर्णिमाला बदलू शकतो. तर असो, देवपूजा वगैरे अगोदर आवरून घेतलेली होती, कारण कलश घासायचा वगैरे असतो, त्यामुळे मग देवपूजा म्हटलं अगोदर करून घेते आणि त्यानंतर मग कलश धुवून स्वच्छ मग कळस आहे तो आपल्याला मांडता येईल. तर आज व्हिडिओ जरा लेट आहे, कारण काही कारणास्तव जरा बाहेर गेलेली होती सकाळी, साहित्य वगैरे आणायचं होतं मला, सांगतेच पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी मग सकाळी थोडं जमलं नाही लवकर व्हिडिओ वगैरे टाकण्यासाठी. आणि बुधवारी कसं सुट्टी असते, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी थोडंफार सकाळी रुटीन जे आहे ते आरामातच चालतं. मुलींसाठी तर सकाळी स्कूल वगैरे असल्यामुळे उठावंच लागतं, पण बाकीच्या व्यक्तींना आपण दर दिवशी जशी घाई गडबड करून आपण आपलं रुटीन चालू करतो तसं आपण प्रत्येक दिवशी नाही करू शकत. त्यामुळे सुट्टीचा दिवस म्हटला म्हणजे थोडा रिलॅक्स असतो. तर बुधवारी थोडाफार उशीर होतो व्हिडिओला, त्यामुळे आज काही कारणास्तव उशीर झालेला होता. आजची देवपूजा जी आहे ती तुम्हाला दाखवते, किती छान आणि मस्त प्रसन्न अशी देवपूजा झालेली होती. त्यानंतर मग लेपन जे होते ते सुकलेलं होतं आणि सर्वात आवडीचं काम माझं करत होती इथे की रांगोळी काढून घेणे. रांगोळीची मला इतकी आवड आहे ना, उंबरठ्यावरती रांगोळी नसली की मला असं वाटतं कसं काही म्हणजे घरात काहीच नाही केलेलं असं वाटतं. आणि ज्या वेळेस रांगोळी वगैरे काढून झाली की त्या टायमिंगला वाटतं मग की किती फ्रेश आणि प्रसन्न जे वातावरण आहे घरातलं ते आपल्या उंबरठ्याच्या रांगोळीवरूनच कळून येतं. कारण सुरुवातच घरात घुसताना इतकं फ्रेश आणि प्रसन्न जर रांगोळीमुळे, हळदीच्या लेपनामुळे वाटत असेल तर घरात गेल्यानंतर नक्कीच आपल्याला प्रसन्न असं वातावरण वाटत असतं. किंवा आपल्या घराचा जो मेन भाग आहे सुरुवातीला म्हणजे महत्त्वाचा मेन पॉईंट म्हणजे आपला उंबरठा असतो. त्यामुळे सुरुवातच इतकी छान जर आपण केली तर मग त्याचा नक्कीच आपल्या घरात वातावरणाचा फरकच पडतो. आणि आयुष्यामध्ये दुःख, टेन्शन वगैरे कोणाला नाही आहे. कोणी कशापासून दुःखी आहे तर कोणी कशापासून दुःखी आहे, म्हणजे सगळ्यांनाच टेन्शन आहे. टेन्शन फ्री लाईफ ही कोणाचीच नाही आहे. सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख असतंच, पण त्यातून एक मार्ग काढण्याचा प्रयत्न म्हणजे आपला हेच की आपण आपल्या कामांमध्ये रमणं किंवा त्याच्यामध्ये आपलं मन गुंतवणं. तर हेच एक महत्त्वाचं आहे की आपण तेच तेच दुःख किंवा तेच तेच विचार वगैरे सोडून आपण जे महत्त्वाचं आहे किंवा आपण काय केलं पाहिजे किंवा आपल्याला कुठल्या गोष्टींची आवड आहे ते जर आपण करत गेलो ना, तर नक्कीच आपल्या दुःखातून जो मार्ग आहे ना तो निघत असतो. आपण जर त्याच त्याच गोष्टींमध्ये विचार करत राहिलो किंवा तेच तेच विचार मनामध्ये आणत राहिलो तर मग शेवटी ते विचार येणारच आहेत. आणि सुखी कोण आहे आयुष्यामध्ये? प्रत्येकाला काही ना काहीतरी असतंच. त्यामुळे त्या गोष्टींचा विचार न करता आपलं जीवन जे आहे ते आपल्याला कसं चांगलं आणि छान जास्तीत जास्त बनवता येईल या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. हे असं ते तसं हा जर विचार करण्यामध्ये आपण आपला वेळ वाया घातला तर मग आपला काहीच फायदा नाही किंवा त्याच्यात आपलंच जास्त नुकसान आहे आणि आपल्याला स्वतःलाच त्या गोष्टींचा जास्त जो त्रास आहे ना तो होणार असतो. तर संध्याकाळचं टायमिंग आहे, किती छान मस्त असा व्ह्यू वाटत आहे किंवा तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडत असेल, ह्या दिवसाचं तर वातावरण इतकं छान असतं ना खरंच. तर कितीही ताव तणाव असू द्या, आपल्या महत्त्वाची किंवा आपल्या आवडीची गोष्ट जर केली, थोडंफार आपण थोडा वेळ जरी निसर्गाच्या सानिध्यात किंवा स्वतःसाठी व्यक्त होण्यासाठी किंवा काही होण्यासाठी आपण जर घालवला तर मग त्याच्यात आपलाच फायदा होतो आणि आपला जो मूड आहे ना तो जरा फ्रेश होऊन जातो की इतर गोष्टी आपण ज्या अडकलेलो असतो आपण घर संसारामध्ये त्या गोष्टींच्या पलीकडे जर थोडंसं आपलं मन चिंत रमवण्याचा आपण जर प्रयत्न केला तर नक्कीच त्या गोष्टींमध्ये आपलाच फायदा होतो. तर एखादं गार्डन वगैरे असेल आपल्या आजूबाजूला आणि गावाकडच्या साईडला तर सांगायचं कामच नाही, ह्या दिवसाचं तर सगळीकडे हिरवळच हिरवळ असते आणि त्यामुळे मग तिकडे मन रमण्यासाठी आपल्याला बरेचसे पर्याय पण असतात. पण जे शहरात राहतात ना त्यांच्यासाठी तर आपल्याला गार्डनिंग करायला आवडत असेल तर मस्त छान छान झाडं वगैरे लावून आपल्या बाल्कनीमध्ये थोडंफार का होईना आपण एन्जॉय करू शकतो. तर मी तेच करते. जर मला वाटलं मस्त छान बाल्कनीमध्ये जायचं, थोडा वेळ बसायचं, तिथं झाडांजवळ काय झालेलं आहे काय नाही इकडे तिकडे थोडंफार बसून थोडंच आपल्या मनाचं परिहरण जे आहे ते आपण करत असतो. तर आणि नाही तर मग टॅरेसवर जायचं आणि सगळीकडे तर मग ह्या दिवसाचं छान वातावरण जे आहे ते आपल्याला दिसत असतं. सगळं टेन्शनमुक्त होऊन मग परत आपल्या कामाची रुटीन. तर असो. आता संध्याकाळी मला बनवायचे होते बटाट्याचे पराठे. तर त्यासाठी मी सुरुवातीला अगोदर बटाटे जे होते ते वाफवण्यासाठी ठेवून दिलेले होते.
आणि संध्याकाळची चहा वगैरे झाल्यानंतर मग मुलींचे टिफिन, चहाची भांडे वगैरे जे काही होतं ते सगळं धुवून घ्यायचं होतं. तर ते स्वच्छ करून घेतलं, कारण परत नंतर जास्त भांडे होऊन जातात. एकदाचा स्वयंपाक वगैरे झाला की हे जर वेळेवर नाही केलं तर ते पण महत्त्वाचंच आहे करणं. तर बटाटे उकडायला ठेवून दिलेले होते. आज काय झालं, बटाटे मी जाळीमध्ये न ठेवता टोपामध्ये ठेवले, त्याच्यात कुकरमध्ये पाणी घालून. तर जाळीत जर ठेवले ना तर खरंच आपला बटाट्याचा जो पराठा आहे ना तो खूप छान आणि मऊ लुसलुशीत होतो. माझ्याने एक गलती झाली, मी बाऊलमध्ये ठेवले उकडण्यासाठी आणि कुकरमध्ये थोडं पाणी जास्त झालेलं होतं. त्यांना पाणी लागायला नको, अगदी म्हणजे वाफेवरती खूप छान होऊन जातात चाळणीवरती. मी आधी पण एकदा तुम्हाला ती रेसिपी जी आहे ती दाखवलेली होती. त्या टायमिंगला माझा बटाट्याचा पराठा इतका छान झालेला होता ना खरंच. आणि त्यानंतर मग मी पराठे बनवलेच नव्हते, बरेच दिवस होऊन गेले, जवळजवळ 5-7 महिने झाले. तर आज म्हटलं चला बटाट्याचे पराठे जे आहेत ते करूया. तर सुरुवातीला ना मी चॅनलवरती फक्त रेसिपीचे जे आहे तेच दाखवत होती, असं डेली रुटीन वगैरे काही दाखवत नव्हती. पण एखाद्या वेळेस दाखवून बघितलं आणि बऱ्यापैकी म्हणजे कमेंट वगैरे आल्या होते की डेली रुटीन बघायला आवडेल असं. त्यामुळे मग मी हेच सुरू केलं, डेली रुटीन दाखवायचं, रेसिपीचं वगैरे न करता. तर आज ना संध्याकाळी बरोबर 7 वाजेला आपल्या प्रदीप मिश्रांचं जे कोणी कथा वगैरे बघत असतील शिवमहापुरांच्या कथा, तर त्यांच्यासाठी सांगते की 7 वाजेला मस्त आज शिवरात्री आहे व शिवरात्री तर वर्षातून म्हणजे दर महिन्याला येते, वर्षातनं 12ही महिने शिवरात्री येते दर महिन्याला. तर मस्त छान असं शिवलिंग करून येणं पूजा करायची आहे संध्याकाळी. ज्या कोणी ताईंना खरंच करायची असेल ना पूजा, तर आता मस्त छान पिंड बनवून ठेवा दुपारच्या टायमिंगला. आणि 7 वाजेला लाईव्ह आस्था चॅनलवरती जे आहे आपलं प्रदीप मिश्राचं जे येते ना कथा शिवमहापुराण, ती चालू करून द्यायची. आणि ते ज्या पद्धतीने पूजा करतात तसं आपण पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची पूजा जी आहे ती करू शकतो. आम्ही दरवर्षी करतो, जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाले असतील. तर त्यासाठी मग सकाळी म्हणूनच मला उशीर झाला व्हिडिओ टाकण्यासाठी, की कारण पूजाचं सामग्री वगैरे जी होती ती मला आणायला जायचं होतं बाहेर, मग ते बाहेरून आल्यानंतर मला थोडा उशीरच झाला, म्हणून आजचा व्हिडिओ लेट आलेला आहे. तर ज्या कोणी ताई ज्यांना आवड असेल करण्यासाठी, तर त्या आस्था चॅनलवरती 7 वाजेला बरोबर कथा जी आहे ती चालू होईल. तोपर्यंत लिंग वगैरे तयार करून पूजेची सामग्री वगैरे काय लागते काय नाही ते सगळं आणून मग ठेवायचं आणि पूजेला बसायचं त्या टायमिंगला. तर संध्याकाळी मी करणार आहे 7 वाजेला मस्त छानपैकी आस्था चॅनलवरची कथा लावून द्यायची प्रदीप मिश्रांची. आणि आपलं पार्थिव शिवलिंग जे आहे मातीचं ते तयार करून घ्यायचं. बेलपत्राच्या खालची माती घ्यायची शिवलिंग तयार करण्यासाठी आणि मस्त छान शिवलिंग तयार करून त्याची मनोभावे पूजा करून अभिषेक करून पूजा करून घ्यायची. तर ती कथा 7 वाजेला आहे. नक्की तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुमची इच्छा असेल ना तर नक्की करा. तर संध्याकाळी मी पण पूजा करणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की कशी पूजा केलेली होती प्रदीप मिश्रा त्यांनी सांगितल्यानुसार. तर त्या लोकांचं कसं हिंदी कॅलेंडर तुम्हाला कालच सांगितलं की श्रावण महिना जो आहे तो 15 दिवस अगोदर सुरू होऊन जातो त्यांचा. तर त्यांची श्रावणी जी शिवरात्री आहे ती ह्याच महिन्यात असते. तर त्यामुळे मग ह्या महिन्यात पूजा जी आहे शिवरात्रीची ती करून घेत असतात. तर आमच्या इकडे बरेच जण करतात गावाकडे वगैरे. माझ्या मम्मीचा मला कालच फोन येऊन गेला की तू पूजा करणार आहे ना, तुला लक्षात तर आहे ना? म्हटलं हो, माझ्या लक्षात आहे, पूजा करणार आहे मी. तर असो मस्त छान पराठ्यांचं जी कणिक वगैरे जी होती ती मळून झालेली होती. बॅटर तयार करून घेतलं पराठ्यांसाठी. बटाटा जो होता तो किसणीने किसून घेतला, कारण एकसारखा किसला जावा म्हणून. आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं, ते घातलं. मीठ वगैरे घालून मस्त छान पराठ्याचं बॅटर जे होतं ते तयार केलेलं होतं. मस्त एक चाळी पराठा जो होता तो लाटून घ्यायचा, त्याच्यामध्ये सारण भरून आणि गॅसवर आता मस्त तेल किंवा तूप लावून पराठा जो आहे तो आपल्या आवडीनुसार मस्त छान शेकून गरमागरम पराठे तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकतात. मुलांना तर अगदी खूप आवडतो. त्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे पण घालू शकतात, कारण चाट मसाला घातल्यामुळे थोडासा पराठा जो आहे ना तो चटपटीत लागतो त्यामुळे. तर चीज घातलेलं होतं मी इथे, कारण या दोघींना चीज खूप आवडतं. मग चीज घालून मस्त पराठा जो होता तो करून दिलेला होता. सोबत हिरवी चटणी केलेली होती. मऊ लुसलुशीत असे मस्त छान माझे बटाट्याचे पराठे तयार झाले होते. तर रात्रीचं सगळं किचन वगैरे जे होतं ते आवरून झालेलं आहे. भांडे वगैरे आवरून घेतले, खूप होते. पटापट भांडे वगैरे घासले, झाडू मारला. आज ना दुपारी एक ब्लाऊज शिवलेला होता, तुम्हाला दाखवते, चला. तर हा एक ब्लाऊज शिवला, हा माझा नाही आहे, दुसऱ्या ताईंचा आहे. तर प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे. अजून बटन वगैरे लावायचे राहिलेले आहेत. आणि काल एक माझा ब्लाऊज होता तो शिवलेला आहे काल. 3 ब्लाऊज होती, 2 मागे तुम्हाला दाखवली आणि हा एक राहिलेला होता. तर हा शिवून घेतला. याला लेस मस्त वाटते याच्यावरती, म्हणजे कॉम्बिनेशन छान आले. तर असा गळा आहे पाठीमागचा. आणि त्यांना बोललेली होती डिझाईन वगैरे कशी हवी आहे तर, पण त्यांनी साधंच सांगितलेलं होतं तरी, आणि लेस वगैरे पण लावायला नको सांगितलेली होती, पण मी म्हटलं असू द्या लावून देते लेस. तो गळा सांगितला. आणि मेन म्हणजे याच्यावरती मॅचिंग ती भेटली तशी, ज्या रंगाचा ब्लाऊज होता तशी, म्हणून मग आणली आणि लावून दिली त्याला. तर असं ताईंनो, मी इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.